नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत डोहाळे या कथेचा अंतिम भाग. श्रेयाला वाईट वाटलं. असे कित्येक डोहाळे तिने मनातल्या मनातच मारले होते. एखादी गोष्ट हवी असेल तर सहजासहजी तिला मिळतच नसे. त्यासाठी मोठी वाट बघावी लागे आणि समजा मिळालीच तरी तिच्यापर्यंत ती गोष्ट येईल याची शाश्वती नसायची. घरच्यांची जबाबदारी होती की घरात गरोदर बाई असताना आपल्या आवडीनिवडी जरा बाजूला ठेवून तिला काय हवं आहे हे विचारायचं. पण ते तर सोडाच, नवरा रुटीन चेकअपला न्यायला लागला तरी सासूबाईंचा प्रश्न असायचा, मग किती वेळ लागेल, घरी कधी याल, स्वयंपाक कधी करणार, हॉस्पिटलमध्ये किती वेळ लागेल याची शाश्वती नसायची. अशा वेळी नवराही वेळ झाली की चल निघूया, उद्या येऊ असं म्हणत स्वयंपाकाच्या वेळी बायको किचनमध्ये राहील याची खबरदारी घ्यायचा. तिचं बाळंतपण चुकावं कधीच नव्हतं. ती आजारी असल्यासारखं घरातले सर्वजण वागवत होते. आता ती बाळंतपणासाठी माहेरी जाणार, आता घरातलं सगळं आपल्यालाच पाहायला लागणार या जाणीवेने सासूबाईंचा संताप होई. घरात नवीन सदस्य येणार, आनंद येणार ही भावनाच नव्हती. त्यामुळे आपल्याला मिळालं तर घ्यायचं, नाही मिळणार हेच मनाशी पक्कं करायचं. समजुतीने स्वतःची इच्छा बाजूला ठेवायच्या, इतरांचा रागरोष मुकाट्याने सहन करायचा, हेच ती बाळंतपणात शिकली होती. या सगळ्यात तिने तिचं बाळंतपण काढलं होतं. मन मारत, डोहाळे आतल्या आत जाळत. मग अशा वेळी श्रेयसचं समजूतदार वागणं हे त्याचं बाळंतपणातले संस्कार म्हणायचे नाही का? समाप्त. श्रोते हो, कशी वाटली ही कथा नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेत. धन्यवाद.